नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
क्रेनच्या धडकेने तरुणाचा मृत्यू. सावनेर, 16 मार्च 2025 रोजी सायंकाळी 4च्या सुमारास गांधी चौकाजवळ क्रेनच्या धडकेने तरुणाचा मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार विजय भीमराव डहाट, वय 33 वर्षे, निवासी मंगसा, सावनेर, प्रोफेसर कॉलनी बाजूला असलेल्या गडकरी यांच्या निवासस्थानाजवळ असलेल्या दुकानातून भाजीपाला व फळे घेण्यासाठी रस्ता ओलांडत असताना सावनेर बसस्थानकाकडून गांधी चौकाकडे जाणाऱ्या क्रेनची धडक बसल्याने एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला. हिंदज्योती फाउंडेशनचे हितेश बनसोड यांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी सावनेर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी संजय शिंदे व हितज्योती फाउंडेशनच्या मदतीने मृतकाचा मृतदेह प्राथमिक आरोग्य प्रशिक्षण केंद्र सावनेर येथे नेला असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित करून मृतदेह शवविच्छेदनासाठी रवाना केला. मुकेश सहदेव मरकाम यांच्या तोंडी फिर्यादीवरून क्रेन क्रमांक MH 40 BJ 7531 चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास ठाणेदार रवींद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार संजय शिंदे करत आहेत. प्रत्यक्षदर्शी व शहरवासियांच्या म्हणण्यानुसार शहरातील सर्वात गजबजलेले रस्ते आणि चौकात भाजीपाला, फळे आणि इतर दुकानाचे अतिक्रमण बेशिस्तपणे वाढू लागली आहेत. त्यामुळे रस्ते अपघात वाढू लागले आहेत. रस्त्यांवरील वाढती अतिक्रमणे हटवण्याची जबाबदारी शहर प्रशासन आणि स्थानिक पोलिसांची असतानाही कठोर कारवाई होत नसल्याने शहरातील रस्त्यांवर वाढणाऱ्या बेधडक अतिक्रमणांवर कारवाई केली नाही तर असे अपघात होतच राहतील. सावनेर संवाददाता मुकेश झरबडेची रिपोर्ट.